एक नंबर नावाच्या मूवीचं ट्रेलर जे आहे काल रिलीज झालेलं आहे आणि खूपच चांगला प्रतिसाद या मूवीच्या ट्रेलरला जे आहे प्रेक्षकांकडून भेटलेला आहे. खूप जणांना वाटत होतं की Raj Thakre यांचा काय रेफरन्स असणार आहे या मूवीमध्ये, ते फायनली उघडकीस आलेलं आहे चित्रपटाच्या ट्रेलरमधून. तर फायनली खूप मोठ्या हस्तींच्या हस्ते या चित्रपटाचं ट्रेलर जे आहे काल लॉन्च झालेलं आहे. आशुतोष गोवारीकर असतील, आमिर खान असतील, Raj Thakre स्वतः असतील, यासारखे मोठमोठे कला आपण म्हणू शकतो हस्ती या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चच्या वेळी होते. आता चित्रपटाची जर स्टोरी लाईन सांगायला गेली तर एक नॉर्मल मुलगा आहे ज्याला की राजकारणामध्ये, गावातील राजकारणामध्ये खूप इंटरेस्ट आहे, ज्याला की दोनच गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे की त्याला आमदार व्हायचं आहे आणि आमदारपेक्षाही जास्त मोठी गोष्ट त्याच्या जीवनामध्ये आहे की त्याला जे मेन लीड ॲक्ट्रेस आहे त्यावरती प्रेम आहे, तिच्यासोबत लग्न करायचं आहे. तर ती जी ॲक्ट्रेस आहे ती याच्यासमोर एकच अट ठेवते की त्यांना जे आहे Raj Thakre जे जे आहेत आवडतात, तर ती म्हणते की फक्त तू जे आहे मला Raj Thakre जे आहेत त्यांना आपल्या गावामध्ये आणून दाखव. तर ते म्हणतो की मी पुढील 24 तासामध्ये Raj Thakre साहेब जे आहेत त्यांना आपल्या गावामध्ये आणून दाखवतो आणि त्यानंतर मग त्याच्या जीवनामध्ये काय गोष्टी येतात ते भेटू शकतो का नाही, नंतर तो कोणत्या हदीपर्यंत जातो त्यांना आपल्या गावामध्ये आणण्यासाठी, तो नेमका आणू शकतो का नाही, या पुढच्या गोष्टी बघण्यासाठी, ट्विस्ट अँड टर्न्स बघण्यासाठी आपल्याला हा मूवी जो आहे बघावा लागेल. आता मेन म्हणजे की या चित्रपटाचं एवढं काय वेगळं आहे, एवढ्या सारी चर्चा का होत आहे तुम्हाला जर वाटत असेल तर मेन म्हणजे की चित्रपटाचे जे डायरेक्शन आहे आणि मेन म्हणजे की चित्रपटामध्ये जे सेट्स यूज केले, सेट्स किंवा मला तर खरं रिअल लोकेशन्स वाटत आहेत, रिअल लोकेशन्स आहेत चित्रपटाचे जे खरं तर बघायला गेले VFX असतील, सर्व गोष्टी ज्या आहेत खूप चांगल्या लेवलवरती ज्या दिसत आहेत. मेन म्हणजे की जे बॉलिवूडला टक्कर देईल असं व्हिज्युअलायझेशन या चित्रपटामध्ये दिसत आहे. त्यामुळेच लोकं जे आहेत एवढी चर्चा या चित्रपटाबद्दल करत आहेत आणि स्वतः Raj Thakre यांचा अँगल या चित्रपटामध्ये देखील आहे. आता नेमकं त्यांनी हा अँगल घ्यायला पाहिजे होता का नाही, का एक फिक्शनल कॅरेक्टर देखील ते तयार करू शकले असते. आता हे तर चित्रपट रिलीज झाल्यानंतर समजेल. तुमच्या मत देखील नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं काय नाही. Thank you.